नमस्कार मंडळी, मी दिपाली तुमचं स्वागत करत आहे माझ्या किचनमध्ये. तर मी आज बनवणार आहे मुंडीचा रस्सा. त्याच्यासाठी ही एक मुंडी घेतलेली आहे मी. ही कोळशावर भाजून स्वच्छ धुवून कट करून आणलेली आहे. तर चला तर मग आपण ह्याची आता रस्सा बनवूया. मुंडी आपण कुकरमध्ये शिजवून घेणार आहे, कारण त्याला जास्त शिजवावं लागतं. त्याच्यासाठी मी इथे दोन चमचे तेल घालणार आहे. कुकरमध्ये दोन चमचे तेल ॲड करूया. तेल गरम होऊ द्यायचं आहे. दोन चमचे तेल, त्याच्यामध्ये मी मसाला फूल आणि दालचिनी टाकणार आहे आणि तमालपत्र ॲड करायचं त्याच्यामध्ये घालायचं. हे मस्त भाजू द्यायचं आणि त्याच्यामध्ये एक कांदा टाकूया. अर्धा चमचा हळद टाकूया. आणि ह्याच्यामध्ये मुंडी घालूया. मुंडी शिजवण्यासाठी जरा जास्त वेळ लागतो, त्याला आपण एक सात आठ शिट्ट्या देऊन घ्यायला लागतात. मुंडी छान शिजावी, शिजली की रस्सा छान होतो, घट्ट असा होतो. मुंडी आपण भाजून पण फोडू शकतो किंवा तशी पण फोडू शकतो. भाजल्यामुळे जास्त टेस्ट लागते. तर ह्याच्यामध्ये शिजण्यासाठी किंवा चवी चवीप्रमाणे मीठ ॲड करूया. वरून कोथिंबीर घालूया. हे आपण हलवून घेऊया. बघू शकता तुम्ही, हे हलवल्यानंतर असं झालेलं आहे. ह्याच्यामध्ये हे गरम पाणी ॲड करूया.
मिक्स करून घेऊया. आणि कुकर झाकून आपण त्याला पाच ते सहा शिट्ट्या देऊन घेऊया. तर आपण रश्श्यासाठी आता मसाला करून घेऊया. त्याच्यासाठी मी हे भाजलेले तीळ, त्याच्यात खडे मसाले टाकल्यात आणि भाजलेलं खोबरं, भाजलेला टोमॅटो, कांदा आणि अद्रक लसूण. चला तर पण आपण ह्याच्यात कोथिंबीर ॲड करूया आणि मिक्सरला बारीक करून घेऊया. चला तर मग आपण मुंडीचा रस्सा करायला तयार सुरुवात करूया. कढई ठेवली आहे गरम व्हायला, त्याच्यामध्ये तीन चम्मच तेल टाकूया. तेल गरम होऊ द्यायचं आहे. तेल गरम झालेलं आहे, त्याच्यामध्ये आपण बारीक केलेला मसाला घालूया. तो व्यवस्थित फ्राय होऊ द्यायचा आहे. तुम्हा तुम्हाला जर असे नवीन नवीन व्हिडिओ बघायला, रेसिपीज बघायला जर आवडत असतील तर माझ्या चॅनलला लाय लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. अशा अनेक प्रकारचे नवनवीन रेसिपीज घेऊन येणार आहे. मस्त तेल सुटेपर्यंत मसाला भाजून घेऊया. बघा तर आपला हा मसाला व्यवस्थित फ्राय झालेला आहे, त्याला व्यवस्थित तेल सुटलेलं आहे. त्याच्यामध्ये अर्धा चमचा हळद टाकूया, गरम मसाला एक चमच टाकूया आणि लाल तिखट आपल्या आवडीनुसार टाकायचं आहे. ही मुंडी दीड किलो झालेली आहे. मुंडी आणि चार पाय असल्यामुळे त्याचं वजन जास्त जास्त घालणार आहे.
चार ते पाच चम्मच मी तिखट ॲड केलेलं आहे. चला तर हे मिक्स करून घेऊया. मीठ मी ह्यातला शिजवतानाच रश्श्यासाठी जेवढं लागणार होतं तेवढं घातलेलं आहे, त्याच्यामुळे आता मीठ ॲड करायचं नाही आहे. हे सगळे मसाले व्यवस्थित शिजू द्यायचे. गॅसचे फ्लेम हाय केले. हे स्टॉकमधलं थोडं अशामुळे मसाला मसाला पावडर चटणी वगैरे करपत नाही आणि मसाला व्यवस्थित शिजला जातो, म्हणून त्यातला स्टॉक थोडासा घालून हे मसाला व्यवस्थित शिजवून घ्यायचा आहे. चला तर मग आपण ह्याच्यात मुंडी ॲड करूया. चला तर मला हे व्यवस्थित मिक्स करूया आणि ह्याला एक उकळी काढून घेऊया. बघा तर ह्याला छान उकळी आलेली आहे आणि मस्त असा घट्ट असा रस्सा ह्याचा तयार झालेला आहे. आपल्याला जर ह्याच्यात कम घट्ट पातळ हवा असेल तर तसं आपण त्याचा स्टॉक घालून वाढवू शकतो किंवा कमी सुकं हवं असेल तर त्याचं पाणी आठवू शकतो. चला तर मग हे आता तयार आहे. ह्याच्यावर कोथिंबीर घालूया आणि वाढून घेऊया. तयार आहे. जर तुम्हाला असे व्हिडिओ बघायला आवडले असेल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.